भारती नाईकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लाटी ग्रामपंचायत पंचायती येथील बजरंगवाडी वस्तीमध्ये आपण आलेलो आहे. या वस्तीमध्ये आपण माजी सरपंच खलाटे साहेब यांच्याबरोबर आपण या कामाबाबत जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत जे काम चाललेलं आहे जलजीवनचं, त्या संदर्भात एक जिल्हा परिषद शाळा आणि बजरंग हनुमान हनुमान मंदिर, भगवान हनुमान मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आपण आहे. हे काम एकतर टाकी जिल्हा परिषद शाळेच्या इथं लावायलाच नव्हती पाहिजे, तरीसुद्धा कशी लावली, कुणाची परवानगी न लावली, कारण ह्याला साईट मार्जिनच नाही. एकतर इथं समाज मंदिर पण आहे, जिल्हा परिषद शाळा पण आहे आणि बजरंग भगवान बजरंगांचं मंदिर पण आहे. तरी पण ह्या कामाच्या क्वालिटीबाबत आपण खलाटेंनी हे काम क्वालिटी नसल्यामुळं हे काम थांबवलेलं आहे. त्या संदर्भात आपण ह्या कामाची पाहणी करायला आलोय आणि प्रत्यक्षात आपण त्यांच्याबरोबर चर्चा करायला आलेलो आहे. हे काम तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, काय झालं ते कामच दर्जी झाले, पाणी मारायचं हे त्यांनी हायगय केली सगळी.
म्हणजे ह्या पाण्या कामावर, पाण्याच्या टाकीवर पाणीच मारलेलं नाही आणि अनेक कमी प्रमाणात मारलेलं जेवढं आणि काम पाहिजे तसं काही लक्ष दिलेलं नाही.
कमी प्रमाणात मारले. आणि जे एनजीपीची लोक आहेत ना, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
एमजीपीची लोक, हा,
त्यांना तक्रार करून ती लक्ष देत नव्हती.
ह्या कामावर इंजिनियर अभियंता घोडके म्हणून आहेत आणि उप अभियंता म्हणून जाधव म्हणून आहेत. हे त्यांच्या देखरेखीमध्ये हे काम चाललेलं आहे. पण आता हे काम आपण बघा कोणत्या कशा प्रकारे ह्या कामाला तडे गेलेले आहेत. पुढे त्या कामाला क्रॅशेस पडलेले आहेत, शिरा पडलेल्या आहेत. समोरचं पण बघा. अजून ह्या कामाला, हे काम अजून पूर्ण पण झालेलं नाही, तोपर्यंतच ह्या कामावर मोठ्या प्रमाणात चिरा पडलेल्या आहेत. हे सिमेंटनं बुजवण्यात आलेलं आहेत चिरा, नुसतं वरची वर लेपलेलं आहे हे काम सिमेंटनं. तुम्हाला लक्षात येईल ही कामाचा दर्जा कसा आहे. हे पिलर बघा, पिलरच्या खालच्या साईडनं बघा कसं त्या तारा बाहेर निघालेल्या आहेत.
भोंगीर, भोंगीर, भोंगीर म्हणतात ते.
भोंगीर कसं बाहेर निघालेलं आहे.
सरपंच साहेब, हे माझे सरपंच आहेत. सरपंच साहेब, तुम्हाला या कामाच्या बाबतीमध्ये काय वाटतंय?
नाही नाही, हलगीचीपणाच केला ह्यांनी कामात. अधिकारी लक्ष देत नाहीत. तक्रार केली तरी कोण बघा येत नाही.
तुम्ही तक्रार केलेली आहे, लेखी तक्रार केलेली आहे, तुम्ही फोनवर पण अनेक वेळा बोललेला आहे अधिकाऱ्यांना.
ग्रामपंचायतीला बी विचारत नाहीत कुठं काय नाही.
त्यांना ग्रामपंचायतीला विचारत न घेताच काम चाललेलं आहे.
परस्पर हा, परस्परच पाईपलाईनचं बी काम चालू केलं. कॅनलच्या कडेला ती पाईपलाईन झाली, मेन पाईपलाईन, तर ती वर 1 फुटावर ही करून त्याच्यावर 2 फूट माती वरची वर टाकली, खाली खडक आहे म्हणून.
म्हणजे साधारणपणे जी पाईपलाईन झालेली आहे, 4 इंचाची पाईपलाईन झालेली आहे, ती पण ना 1 ते 1.5 फुटावरच खोदाई झालेली आहे.
हा, आणि त्याच्यावर माती थोडीशी टाकली आणि ती बुजवून टाकली.
जास्त काय झालेलं नाही. आणि तुम्हाला म्हणायचं मटेरियल पण चांगल्या क्वालिटीचं नाही.
नाही.
मटेरियल पण नाही क्वालिटीचं.
मटेरियल पण नाही.
त्यांना मुळात ग्रामस्थांना ते विश्वास घेतच नाही कुठल्या गोष्टीला.
घेतच नाही.
जर काम करायचं म्हणलं ग्रामस्थांना हे काम, ग्रामस्थांना आता पाईपलाईनचं काम ते बंद पाडलेलं आहे. ते त्यांची साधारण 3-3.5 फूट पाईपाच्या वर माती पाहिजे, खोदाई पाहिजे.
खोदाई पाहिजे. खोदाई पाहिजे, पण
आणि
1.5 फूट.
1.5 फुटावरच आहे.
फुटावर.
1.5 फूट ते 2 फुटाच्या आतच आहे.
आतच आहे.
मग कामाचा दर्जा कसा काय राहणार? अवजड वाहनं जर तिथनं गेलेली, हा भाग जरा ऊसाचा पट्टा आहे, मोठी मोठी वाहनं कारखान्याची.
पट्टा आहे.
रोडवरच घेतलं, त्यामुळे ते प्रॉब्लेम येणार.
प्रॉब्लेम. आणि अनेक ठिकाणी आपण पाहणी पण केली तर रोड खोदाई केलेले आहे, जे डांबरी. मग इथल्या ग्राम पंचायतीचं पण नुकसान झालेलं आहे. जे नवीन रोड केलेला आहे ते रोड खराब होणार आहेत आणि त्याचं पैसे पण भरले नसतील संबंधित डिपार्टमेंटला. जे रोडची नुकसान केलेलं आहे, रोड खोदाई केलेली आहे, त्याचं पण पैसे भरलेले नाहीत, असा ह्यांचा आरोप आहे, खालाट्यांचा आरोप आहे. आणि हा दर्जा चांगला नाही आणि त्यांना ही टाकी इथं पाहिजेलच नव्हती, कारण इथं समाज मंदिर आहे, तिथं कार्यक्रम कसं काय होणार? पाठीमागं जास्त गर्दी आहे, गर्दी होणारच आहे, मोठे मोठे कार्यक्रम होतात देऊळ असल्यामुळे जे कुठले जयंतीनिमित्त कार्यक्रम मोठे मोठे होतात, ते होणार नाहीत, कारण टाकी आहे.
हनुमान जयंती होती.
टाकीसमोर कुठलं कार्यक्रम कधी पण बघा, टाकी कुठल्या कुठल्या भागात ठेवली जाते? जिथं लोकवस्ती थोडीशी दूर असते, उंच असते, त्या ठिकाणीच फक्त टाकी बांधली जाते. पण ह्या भागामध्ये तुम्ही बघचाल, समाज मंदिर आहे.
गोल टाकी घ्यायला पाहिजे, त्यांनी ती चौकोनी टाकी, आम्हाला ते अंधारात ठेवलं त्यांनी.
सगळीकडे गोल टाकी आहे आणि ह्याच टाकीचं estimate नेमकं अंधारात ठेवून
म्हणजे इथल्या ग्रामस्थ लोकांना अंधारात ठेवून हे एस्टिमेट, एकतर तुम्ही बघचाल ह्या आसपासच्या परिसरामध्ये कुठंच बॅनर लावलेला नाही, फलक लावलेला नाही, या कामाबद्दल माहिती दिलेली नाही. आणि ह्यांचा आरोप आहे की ह्या टाकीचं डिझाईन चुकलेलं आहे.
डिझाईनच चुकलेलं आहे.
डिझाईन चुकल्यामुळं मग ठेकेदार काय करतोय, कशा प्रकारे आणि इंजिनियर काय करतात, ह्या ह्या कामावर घोडके म्हणून आहेत आणि जाधव, उप अभियंता जाधव ह्यांचं काम आहे. प्रत्यक्षात येऊन काम करायला पाहिजे, लोकांना विश्वासात घेऊन.
अभियंता जाधव.
उपविभागीय अभियंता जाधव आहेत. जाधव ते वरिष्ठ अधिकारी घोडकेंच्या. पण घोडकेंचं काम आहे प्रत्यक्ष शाखा अभियंता म्हणून त्यांनी कामावर यायला पाहिजे, पाहणी करायला पाहिजे.
नाही नाही, जाधव तर येतच नाहीत ते, पोटऱ्यांच्या आश्रयाखाली येत ते, मोठ्या पोटऱ्यांच्या.
पण तुमचा आरोप आहे पुढाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणेच काम करतात.
पोटऱ्यांच्या आश्रय सुप्रियाताईंना तक्रार केली, दादांना तक्रार केली त्यांची, अजिबात काय नाही. ते एक हे दादांनी तर त्यालाच वाट्यात घेतला त्या नेत्याला, त्याच्याबरोबर असतो जाधव बरोबर. त्यामुळं अवघड आहे ही
ही कामाच्या बाबतीमध्ये दर्जा ठेवणं.
दर्जाच्या बाबतीत.
तुम्ही 1000 कोटी आणि 2000 कोटी निधी आणला, त्या निधीचा व्यवस्थित उपयोग झाला
उपयोग झाला पाहिजे ना. दादांनी सांगायचं लय निधी आणला.
दादांनी कॉन्ट्रॅक्टर साहेब लोक हे कमिशनवारी साहेब लोकांनी पार माग केले.
आणि कॉन्ट्रॅक्टर बोलून देत नाही. देव का ते पाईपलाईनचं चाललं होतं, ते नीट बोलून देणार लोकांना.
कॉन्ट्रॅक्टर लोकांना.
म्हणजे जो सब ठेकेदार ते कृष्णाईचं काम आहे, पण त्याचा पण सब ठेकेदार, त्या कामाचा पण सब ठेकेदार आहे.
हा, सब ठेकेदार.
त्याचा देवकाते म्हणून ठेकेदार आणि त्यांनी काय त्या दर्जा राखला नाही, काय नाही, काम जसं पाहिजे तसं काय केलं नाही, एस्टिमेट प्रमाणे काय काम केलं नाही.
शेख म्हणून आहे तो दुसरा, दोन कॉन्ट्रॅक्टर आहे तिथे, शेख पण आहे, त्यांनी असंच केलं पाहिजे.
म्हणजे तुमच्या गावाचं वाटोळ करायचं ह्यांनी ठरवलेलं पुढाऱ्यांनी ठरवलेलं आहे, ठेकेदारांनी फक्त पैसे काढायचं,
ठरवलेलंच आहे, वाटोळं.
23 कोटी रुपये आला आणि काय नाही.
मलिदा काढायचा. मग 23 कोटीचं काम आपल्या भागामध्ये जलजीवनचं काम चाललेलं आहे आणि दर्जा काय राखलाय आपण बघतोय. छोटी मोठी कामं चालल्यात, ते फक्त 10 लाखाचं काम आहे.
त्यांनी उशीर झाल्यामुळं त्यांनी उलट अजून 5 कोटी जास्ती मागितले.
म्हणजे अजून एक्स्ट्रा काम.
23 कोटीचं आता परत अजून
हा. 23 प्लस 5 लाख म्हणजे असं 28 लाखाचं एकूण काम.
लाख नाही, कोटी.
कोटी कोटी, सॉरी, 23 कोटीचं, 23 कोटी आणि अजून वाढ जादा निधी 5 कोटी मागितलेला आहे. असं 28 कोटीचं काम ह्या गावामध्ये होणार आहे. पण आपण बघताय की हा आपण प्रत्यक्षात पाहणी करताना बघितलेला आहे की ह्या कामाचा दर्जा काय राखलेला आहे. हे फक्त जास्त काम नाही, हे फक्त 10 लाखाचं काम आहे आणि 26,000 लिटरची फक्त ही टाकी आहे. पण ना टाकी बांधताना पण डिझाईन चुकलेले, डिझाईन प्रमाणे काम केलेलं नाही, हे इथल्या ठेकेदाराने मान्य केलेलं आहे. आता हा आतला भाग आहे, हे इंटरनल आपल्याला काय कागदपत्रावर माहित नाही, पण जो आपल्याला जे दिसतंय ते आपण जशा टाक्या, ह्यांचं म्हणणं होतं की गोल टाक्या पाहिजे होत्या, पण हा चौकोनी टाक्यात केलेल्या आहेत आणि ते पण कमी प्रमाणात. वाटत नाही की 26,000 लिटरच्या टाक्या बांधलेल्या आहेत. साधारणपणे उंची उंची ह्याची 12 मीटरच्या वर आहे, आसपास आहे. पण आपण बघतो की ह्या कामांचा दर्जा कसा राखला जातोय. जवळजवळ 23 कोटीची कामं ह्या लाटे गावामध्ये चाललेली आहेत आणि जो मूळ ठेकेदार आहे तो या कामाकडे प्रत्यक्ष दुर्लक्ष करतोय. आणि अजून आपल्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला अजून दाखवणार आहे, ह्या मुलांना खेळायला जागा, जिल्हा परिषद मधल्या शाळेतल्या पोरांना खेळायला जागा नसल्यामुळे या भागामध्ये ही खेळायला येतात.
आता मेन
आणि ठेकेदारांनी मटेरियल तसं ठेवलेलं टाकीवर, एखाद्या पोराच्या डोक्यात ते मटेरियल चुकून पडलं असतं, काय झालं असतं, तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
कार्यक्रम चालू आहे.
त्याची जबाबदारी कोण घेणार? अशा बेशिस्त ठेकेदारावर कारवाई करायलाच पाहिजे आणि काळी यादीमध्ये टाकायलाच पाहिजे. आणि घोडके शाखा अभियंता ह्यांनी प्रत्यक्षात येऊन काम जेव्हा चालू होईल तेव्हा तिथं थांबायला पाहिजे, साईटवर थांबायला पाहिजे. तुम्ही करचाल जागीरपणा आणि कुठं तर आपलं जाचाल, हे काम चाललंय, ते काम चाललंय, आणि हे तर निकृष्ट दर्जाची कामं काय चाललंय प्रत्यक्षात बघा ना, कामं कशी चालल्यात. ग्रामस्थ वराटतात. आज हे सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, त्यांना
परवा मी सुप्रियाताईंची गाडी घेऊन मी त्यांना सांगितले, ते म्हणले आपण ह्याची सगळी चौकशीच लावू सगळी.
तुम्हाला वाटलं का चौकशी लावतील का ताई?
कोण? हा, लावतील ना.
लावतील, तुम्हाला विश्वास आहे?
हा.
सुप्रिया ताईंवर ह्यांचा विश्वास आहे, हे ते चौकशी करतील आणि या कामाचं निष्कृष्ट कामाची ह्यांच्या मार्फत जे सुप्रिया ताईंना त्यांनी निवेदन दिलं त्या संदर्भात ते प्रश्न मांडतील. की 23 कोटी म्हणजे काय जोक नाही, फार मोठी रक्कम आहे. तसा तो दर्जा पण राखायला पाहिजे, पण हा दर्जा काय राखताना काय दिसत नाही. आता ताईंना निवेदन दिलंय, ताई पण तो प्रश्न मांडतील आणि ह्या ठेकेदाराची चौकशी करतील. संबंधित ठेकेदार आणि शाखा अभियंता घोडके आणि जाधव उपअभियंता ह्यांची चौकशी करून सुप्रिया सुळे पण हा प्रश्न मार्गी लावतील, असं ग्रामस्थांना इथल्या विश्वास आहे. आता आपण प्रत्यक्षात या कामावर आलो, जी या रस्त्याच्या कडेला 3 इंचची पाईपलाईन टाकलेली आहेत. तर या बाबतीमध्ये आपण मोजमापन केलं. मोजमापन केलं असता 1.1 फूट 2 इंच, जास्तीत जास्त 2 इंच हाईट पायपाच्या वरती आणि पायपाच्या खालती 1 फूट 7 इंच अशी खोदाई करून हा पाईप टाकलेला आहे. आताच आपण पाहिलं की प्रत्यक्षात तक्रारदार खलाटे म्हणून आहेत, दीपक खलाटे ह्यांनी पण मोजणी करून ही पाईपलाईन मोपलेली आहे. म्हणजे जवळजवळ साधारणपणे 2 ते 2.5 फुटाचा फरक आहे खोदाईमध्ये. किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालला, दिवसा भर दिवसा हा भ्रष्टाचार चाललेला आहे. जाधव साहेब जरा सुधरा, काय चाललंय ह्या कामावर? 23 कोटीचं काम आहे ह्या लाठे गावामध्ये. असंच जर काम करत राहिला तर गावकऱ्यांचा पैसा तुम्ही किती खाणार आणि किती ठेकेदाराच्या खिशामध्ये टाकणार?
अनेक तक्रारी केल्या आहेत गावकऱ्यांनी, तरी पण तुमचा एक इंजिनियर तो घोडके या नाही या कामावर बघायला, कसं काम चाललंय, सब ठेकेदार काय काम करतोय, काय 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 करतोय बघा जरा. भारतीय नायकसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट आशिष भोसलेसह मी अभिजित कांबळे. नमस्कार.